श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक एकवीस सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट. भाड्याचे घर. मनुष्य भाड्याच्या घरात राहतो आणि ठरलेलं भाडं देतो, कारण भाडं दिल्याशिवाय राहता येणारच नाही. मुदत संपली की दुसरीकडे जातो. मालक त्या घरावर देखरेख असावी, लक्ष राहावं म्हणून मॅनेजर नेमतो आणि तो त्या घराकडे लक्ष ठेवतो. या घरात राहणाऱ्याला माणसाला वाटतं की ही सुधारणा करावी, ती सुधारणा करावी, पण त्यापूर्वी मालकाची परवानगी नको का काढायला? नाहीतर काय होतं की मालक आणि भाडेकरू यांच्यात अंतर उत्पन्न होतं. बागबगीचा, फरशा वगैरे सोयी त्याच्या परवानगीनंच केल्या पाहिजेत, नाहीतर एक दिवशी नोटीस मिळते आणि निघून जावं लागतं. अंतरात तसंच आहे. जीव हा देहात राहण्यासाठी आलाय, म्हणजे भाड्याचं घर आहे. मुदत संपताच या जीवाला मुकाट्यानं जावं लागतं. इकडे सत्कर्माचं भाडं दिलेलं आहे आणि या घरावर म्हणजे देहावर लक्ष असावं म्हणून मनाची सोय करून ठेवली आहे. आता जीव काय करतो तर जसं वाटेल तसं वागू लागतो. मन सारखं लक्ष ठेवून त्याला वेळोवेळी सांगत असतं की अरे बाबा, हा विचार वाईट आहे बरं का, सांगायचं काम माझं, तुझं तू काहीही कर. कर्माच्या भोगाला मन फक्त साक्षी असतं. विवेक जागृती ते करत असतं. जीवाने विवेक करावा अथवा करू नये, मन फक्त त्याला जागं करत असतं आणि हे भाड्याचं घर आहे ही जाणीवही देत असतं. पण हा कसं ऐकतो? घराची सर्व देखभाल घरची स्त्री करते. ती जर सुविद्य असेल तर घर उत्तम राहतं. घरचे सर्व व्यवहार ती बघते. इकडेही तोच प्रकार आहे. बुद्धिरूपी स्त्री सर्व व्यवस्था बघते आणि शक्यतो घर म्हणजे देह विस्कळीत होऊ नये म्हणून सतत प्रयत्न करते. पण जीव कोणाचंच ऐकत नाही. घरात सर्वत्र हाहाकार माजतो. अशा वेळी बायको कंटाळते आणि माहेरी निघून जाते. काय करणार? इकडे ही बुद्धिराणी माहेरीच जाते, म्हणजे भ्रमाच्या पडद्याआड जाते. जीव भ्रमात नांदू लागतो. घरची बाई गेली तरी दुसरी स्त्री आणतो. महालक्ष्मी सोडून अक्काबाईच्या नादी लागतो. पण त्यांना कुणाचं कल्याण झालंय?
त्यायोगे जीवाची शक्ती खरोखरच कमी झाली, त्याचा क्षय झाला. असत वासनांचं प्राबल्य वाढलं की दुसरं काय होणार? म्हणून आता ही दुसरी बाई पण निघून गेली. मन आपलं कार्य करतच होतं, त्याच्याच साक्षीने सर्व कार्य घडत होतं. आता जीवाला पश्चात्ताप झाला. त्याला कळलं की या दुर्वासनांचा क्षय व्हायला पाहिजे, म्हणून आता आपण सात्विक आहार घ्यायला पाहिजे, त्याशिवाय शरीर पुष्ट होणार नाही. सत्वगुणयुक्त असं अन्न खाल्लं पाहिजे. म्हणून आता शेवटी सत्वगुणाचा प्रादुर्भाव वाढू लागला. मन हे सगळं पाहत होतंच. ते म्हणालं, अरे तू आता कितीही चांगला वागलास तरी मुदत संपताच तुला जावं हे लागेलच, कारण मुदत संपली की बाहेर जावं लागणार हे ठरलेलं आहे. पण जीव म्हणतो, अरे बाबा आता मी तयारच आहे, मी ज्या राजवाड्यातून आलो तिथे आता मला जावंसं वाटतं, पण त्याकरता शरीरसंपदा पाहिजेच, म्हणून मी सत्वगुणांचा स्वीकार केला आहे. मनाने विचारलं, पण तुम्ही जाणार आहात, मला तर काहीच वाहन दिसत नाही, अंतर खूप आहे. तेव्हा जीव म्हणतो, अहो ज्या कर्माच्या वाहनानं मी इथे आलो त्याच कर्माच्या वाहनानं आता परत राजवाड्यात जाणार आहे. आता मालकाला भेटायचं आहे. देहाची व्यवस्था उत्तम केली आहे, त्यात उणे काही नाही. असो, जीवाला बुद्धी झाली की आता या घरातून राजवाड्यात जावं, देह माझाच आहे ही त्याची वृत्ती कमी झाली. असा हा जीवेंद्र आता परत त्या अचल अढळ स्थानाला जाण्याच्या प्रयत्नात असतो. देहातल्या सर्व देवता त्याला सहाय्य करतात आणि इंद्राला भीती वाटते की हा जर इथे आला तर माझं कसं होणार. जीव शिव एकत्र झाले की जीव परत राजवाड्यात गेलाच. अशी ही भाड्याच्या घराची हकीकत आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.